नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण या ठिकाणी आहोत हे प्रभू श्रीरामांचं मंदिर. आपल्याला हा राम दरबार दिसतो आहे. प्रभू श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मणजी महाराज या तिन्ही मूर्तींचा एक संबंध आपल्या समर्थवाडीशी आणि आपल्या थेट गुरु संप्रदायाशी आहे. तो असा आहे की 12 संकल्पित पदयात्रा ज्या वेळेला आपले सद्गुरू श्रीयुत आठले सर, उपाख्य श्री स्वामी सखा, उपाख्य ब्रह्मावधूत Swami Sumantashramji Maharaj यांच्या 12 संकल्पित पदयात्रा अयाचित वृत्तीने श्री स्वामी समर्थ संप्रदायवाडी बदलापूर ते अक्कलकोट या सुरू असताना ह्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्याचा सद्भाग्याचा लाभ आणि असा एक उत्तम असा दुग्धशर्करा योग आपल्या सर्व स्वामी भक्तांच्या नशिबात होता आणि तो त्यांच्याच स्वामींच्या आश्वासनाने आणि मार्गदर्शनाने, आशीर्वादाने स्वामींनी पूर्ण करून घेतला. आपल्या गुरूंनी, सद्गुरूंनी ह्या स्वतः स्थापित केलेल्या आहेत. त्या 12 संकल्पित पदयात्रेपैकी एका पदयात्रेमध्ये या मूर्ती पुन्हा प्राणप्रतिष्ठित केलेल्या आहेत. इथलं जो आहे ते इथलं सर्व संगोपन इथले पुजारी आहेत ते करतात. आपण या ठिकाणी नगर प्रदक्षिणेमध्ये या स्थानी आपण इथे येतो, इथलं दर्शन घेतो आणि इथलं दर्शन घेऊन मग आपण याच्या समोरच जे रायराजे मठ आहे किंवा राजेराय मठ आहे त्या ठिकाणी आपण आपल्या पदयात्रेची सांगता करतो.
13वे
ही नगर प्रदक्षिणा फार महत्वाची आहे, कारण का या अक्कलकोट नगरीमध्ये या सर्व ठिकाणी स्वतः अक्कलकोट स्वामी संचार करत होते, जात होते, त्या ठिकाणी उपस्थित राहत होते. अशा सर्व ठिकाणची ही माहिती आपल्याला आपल्या सद्गुरूंमार्फत मिळालेली आहे आणि या सद्गुरूंचा जो गुरुमार्ग आहे तोच हे सांगतोय. त्याच गुरुमार्गावरती आपण ही पदयात्रा आणि ही नगर प्रदक्षिणा करतो आहोत. आपण सर्वांनी या नगर प्रदक्षिणेला उपस्थित राहावं व सद्गुरूंनी दिलेला हा गुरुमार्गाचा वसा पूर्ण करावा. नमस्कार. जय हो स्वामी.